दरम्यान एसटीच्या भाडेवाढीवरून ठाकरे गट आता आक्रमक भूमिका घेताना दिसतोय. आज ठाकरे गट भाडेवाढी विरोधात रस्त्यावर उतरणार आहे. मुंबईसह राज्यातील प्रमुख नेते निदर्शनं करणार असल्याची माहिती मिळतेय. तर काल अंबादास दानवे यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती संभाजीनगर आणि मराठवाड्यात आंदोलन करण्यात आलं होतं. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, एसटीची भाडेवाढ आणि त्यानंतर विरोधकांनी हाच मुद्दा उचलून धरला, टीका करण्यात येते. आता ठाकरे गट रस्त्यावर उतरणार आहे, या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रज्ञा, पाहायला गेलं तर येत्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणूक आहे त्या निवडणुकीच्या ज्या सगळ्या पार्श्वभूमीवर जे ती विरोधक आक्रमक झाल्याचं पाहायला येतं.
जी
आज ठाकरे गटाकडून ते एसटी परिवहन महामंडळाच्या बसभाडी जी दरवाढ झाली आहे त्या विरोधात आंदोलन करण्यात येत आहे आणि आज मुंबईत जे ते ठिकठिकाणी ठाकरे गटाच्या वतीने याचे आंदोलन करणार आहेत. तर प्रमुख नेते ते या आंदोलनात उपस्थित राहून जे ती निदर्शनं करणार आहेत.
जी
त्याचबरोबर काल आपण पाहिलं तर अंबादास दानवे ठाकरे गटाचे त्यांनी मराठवाड्यात संभाजीनगर यांचे ते नेतृत्वात आंदोलन करण्यात आलं होतं आणि सामना दैनिकातून ही जे दरवाढ झाली त्या विरोधात ते ज्या लिहिण्यात आलं होतं.
जी
मात्र आता एकंदरीत ठाकरे गट आक्रमक झाल्याचं पाहायला दिसून येत आहे आणि एसटी दरवाढ विरोधात आज जे आहे ते ठिकठिकाणी आंदोलन करताना पाहायला मिळतात.
जी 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 धन्यवाद महेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.